फर्स्ट न्यूज मराठी आपल्यासाठी घेऊन येत आहे नवरात्री विशेष या नवरात्री विशेष कार्यक्रमात आपण जाणून घेणार आहोत आदिशक्तीच्या नऊ रूपांची माहिती चला तर मग पाहूयात नऊ दिवस आदिशक्ती दिवस पाचवा देवीचे पाचवे रूप स्कंदमाता दुर्गेचे पाचवे रूप स्कंदमाता या नावाने ओळखले जाते नवरात्रीच्या पाचव्या दिवशी देवीची पूजा केली जाते या दिवशी साधकाचे मन विशुद्ध चक्रात स्थिर झालेले असते भगवान स्कंद लहानपणी या देवीच्या काकेत बसले होते भगवान स्कंद कुमार कार्तिकेय या नावानेही ओळखले जातात ते देवासूर, संग्रामात देवतांचे सेनापती बनले होते पुराणात त्यांना कुमार आणि शक्ती म्हणून त्यांचा महिमा वर्णन केलेला आहे भगवान स्कंदची आई असल्यामुळे दुर्गाच्या या रूपाला स्कंदमाता म्हणून ओळखले जाते स्कंदमाता चार भुजादारी आहे तिच्या उजव्या बाजूकडील खालील भुजा जी वर उचललेली आहे त्या हातात कमळाचे फुल आहे डावीकडील वरच्या हातात वरमुद्रा तसेच खालील भुजा वरच्या बाजूला उचललेली आहे त्यामध्ये कमळाचे फुल घेतलेले आहे या देवीचा रंग पूर्णतः शुभ्र आहे ही देवी कमळाच्या आसनावर विराजमान असते यामुळे या, या देवीला पद्मासना असेही म्हटले जाते तिचे वाहन सिंह आहे नवरात्रीतील पाचव्या दिवसाचे शास्त्रात विशेष महत्व सांगितले आहे यावेळी चक्रात स्थिर झालेल्या साधकांची चित्तवृत्ती लोप पावते सर्व बंधनातून साधकाचे मन मुक्त होऊन पद्मासना स्कंदमातेच्या रूपात तल्लीन होते या दरम्यान साधकाला पूर्ण सावधगिरीने उपासना करणे आवश्यक आहे सर्वोतोपरी एकाग्र होऊन साधनेच्या मार्गावर जायला पाहिजे स्कंदमातेच्या उपासनेने भक्तांची इच्छा पूर्ण होते मृत्यूलोकातच त्याला त्याला परमशांती आणि सुखाचा अनुभव मिळतो त्यांच्यासाठी मोक्षाचा मार्ग सोपा होतो स्कंदमातेच्या उपासनेने भगवान स्कंदाची उपासनाही सफल होते सूर्यमंडळाची अधिष्ठात्री देवी असल्यामुळे तिच्या भक्ताला अलौकिक तेज प्राप्त होते आपण एकाग्रमनाने पवित्र होऊन मातेला शरण येण्याचा प्रयत्न केला पाहिजे या भवसागरात दुःखापासून मुक्ती मिळून मोक्षाचा मार्ग सुलभ करण्यासाठी यापेक्षा चांगला पर्याय दुसरा नाही याचबरोबर आपण आता भेटूयात उद्याच्या भागात देवीच्या सहाव्या रूपासह धन्यवाद या आणि अशा अनेक ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या फर्स्ट न्यूज मराठी या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा